वरझडी येथे काल्याचे कीर्तन, दहीहांडी व महाप्रसादाने नवरात्र महोत्सवाची सांगता. श्री जगदंबा देवी संस्थानातर्फे भाविकांच्या उत्स्फूर्त सहभागात नवरात्र महोत्सव संपन्न. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील वरझडी येथे श्री जगदंबा देवी संस्थानातर्फे आयोजित नवरात्र महोत्सवाची सांगता मोठ्या उत्साहात झाली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दरम्यान विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवाच्या शेवटच्या दिवशी हरिभक्त परायण महाराज श्री रामचंद्र पाटील गोहिकार महाराज, मुपुता आवारपूर, तालुका कोरपना, जिल्हा चंद्रपूर यांच्या मधुर वाणीतून काल्याचे कीर्तन रंगले. भाविकांनी मोठ्या श्रद्धेने कीर्तन ऐकत आध्यात्मिक समाधानाचा लाभ घेतला. यानंतर झालेल्या दहीहांडी स्पर्धा व महाप्रसाद कार्यक्रमाला परिसरातील भाविकांची मोठी उपस्थिती लाभली. श्रद्धाळूंनी मोठ्या संख्येने महाप्रसादाचा आस्वाद घेतला. या सर्व कार्यक्रमांना संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ व भाविक उत्स्फूर्तपणे उपस्थित राहिले. कीर्तन, दहीहांडी आणि महाप्रसादामुळे गावात भक्तिमय आणि उत्साही वातावरण निर्माण झाले.
पोरग काही करत नाही. पोरग रानावर तर माणसावर म्हणते, पोरग रानात राहणार आहे, तुम्ही घरी राहा. म्हाताऱ्या माणसाची देखभाल तुम्हाला करावं लागते. आई म्हण आई म्हणते लागत सासू, आई म्हणते, मग आई प्रमाणे पाहिजे का तुमचा झाला. आई म्हणते आणि ससरे बाबाजी म्हणतात, उलट मात्र झालं सर्व. पण पाहिता का मायबापासारखी? मायबापासारखे पहा त्यांना. आपल्या आईचं प्रेम द्या तुम्ही, आपल्या बापाचं प्रेम द्या, तर मायबाप म्हणणं शोधलं नाही. त्याला जेवण देत नाही आणि पोरा पोरगा आलं बाबा का त्याच्यासमोर कुटू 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 काही तरी त्याच्या आणि चुकल्या सांगतात, तुमचं पोरगं असं आहे, तुमची पोरगी अशी आहे, तुमचं पोरगं तसं आहे, तुमची पोरगी अशी आहे, तिले त्याले ठेवा घरात, नाही तर मध्ये ठेवा, नाही तर मला माई नेऊन घालते. त्याचा जीव अर्धा होऊन जाते बाबा, त्याचा जीव अर्धा होते. त्याला वाटते आता का तू म्हणत तसं आहे, आता तू म्हणशील तसं. घरची अर्धांगिनी तू आहे. आणि म्हणून घराची शोभा लक्ष्मीवर आहे, लक्ष्मीवर आहे. ज्या घरामध्ये लक्ष्मी जर आली ते घर पवित्र होते बाबा, तेव्हा अंगण पवित्र होते, ते दार पवित्र होते. लक्ष्मी आहे. नारायण असला त्याचाच लक्ष्मी येते. नारायण म्हणून तया नारायणाला ध्यानी, अखंड आठवावे ध्यानी मनी, मग ते लक्ष्मी तयापासून जाणार कुठे. नारायणाला पकडा, तुम्ही नारायणाला सोडू नका. हो, नारायणाचे पाय तुमच्या हातात पाहिजे. पाय लक्ष नारायणाचे पाय लक्ष्मीच्या हातात आहे. जी लक्ष्मी आपल्या नारायणाच्या पाय चुकते त्याच्यासारखी भाग्यवान नाही जगात. म्हणून तुम्हाला एवढंच सांगतो आजच्या प्रसंगामध्ये, तुम्ही मुलांनो आपल्या वडिलांची सेवा करा, वडिलांना जेवढी तुम्ही सेवा करा तेवढी कमी आहे. आणि तुम्ही मात्र आपल्या सासूची जेवढी सेवा कराल तेवढं कमी आहे. मजाकीवर न लोक ही गोष्ट सत्य आणि वाच्य सत्य आहे. मा आम्ही फिरतो ज्या ज्या गावामध्ये फिरतो, आम्हाला प्रत्येक अनुभव आहे, प्रत्येक गावात चालतो. कुठं कुठं बुढ्याची एवढी फजित आहे हो, एवढी फजित आहे का जेवणाचे तुमच्या मोताज आहे. परी काय बापाचं बायचं बोलू अंतकरण मोठं आहे, काय अंतकरण मोठं आहे. अरे वडिलासारखं व्रत त्याचं हृदय मोठं नाही दुसऱ्याचं, मायसारखं प्रेम नाही. किती पोरं खराब वागून त्याने घराच्या बाहेर काढून कोट्यात ठेवू दे, तरी पोराचं वाईट हे चिंतन करत नाही. माया कुठ्याचं खराब होऊन जावं ही कधी चिंता करत नाही, माझ्या पोराचं भलंच व्हावं, म्हणजे केवढं हृदय मोठं आहे आई वडिलाचं. आणि म्हणून त्या आई वडिलाचे अगाध उपकार तुमच्यावर. चला भोगाई चला भोगाई पैसो येऊ एके ठाई, बहु केली वनवन पाय पिटी झाला पुष्कळ वनवन केली, अनेक योन्या भोगल्या, अनेक योनीमध्ये गेलो, अनेक योन्याचे सुख दुःख केले. मी थोडक्यात म्हणजे हे अध्यात्म दृष्टीने सांगत आहोत, याच्या रूपात वेगळा अर्थ आहे. हो. आणि म्हणून चला भोगाई घेऊ पैसो एके ठाई, बहु केली वनवन, पुष्कळ वनवन केली. म्हणून तिसऱ्या चरणात तुकोबाला सांगतात बहु केली वनवन.
आपल्या सासूची सेवा करा, सासूची सेवा करा, ससऱ्याची सेवा करा. हा.